नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी जप करत बसलेली असते, तेवढ्यात रागिनी येते. अभिजित आणि पौर्णिमाला खुणावते आणि नंतर नाटकाला सुरुवात करते. ती आता ढसाढसा रडायला लागते. रागिनीला आजी विचारते की काय गं, काय झालं रागिनी, तू अशी का रडत आहेस? तितक्यात मानसी येते आणि म्हणते की आई काय झालंय, तुम्ही अशा का रडताय सांगा ना. तर ती मात्र तिचं रडणं काही थांबवत नसते. तर इथे अभिजित हळूच पौर्णिमाला म्हणतो की काल रात्री आईने जी रडण्याची ॲक्टिंग केली ना ती आता कामी आली बघ. पौर्णिमा त्याला शांत बसायला सांगते. रागिनी मात्र रडतच असते. आजी म्हणते की अगं रागिणी सांग ना, अगं माझ्या जीवाला घोर लागत चाललाय, काय झालंय तरी सांग ना. तेव्हा ती म्हणते की आई सगळं संपलं गं, सगळं संपलं. देवी योगेश्वरी देवी आपल्या कुटुंबावर कोपली, आपला सूड घेतला गेलाय गं. तेव्हा आजी म्हणते की काय झालंय, देवी योगेश्वरीने काय केलंय मला जरा सांगशील का रागिणी नीट? मग मानसी म्हणते की काहीतरी सांगा ना. तेव्हा अभिजित म्हणतो की आई अगं आपल्याला हे सगळं सांगावंच लागेल, दगड ठेव मनावर आणि सगळं सांग आजीला. तेव्हा मग आता लगेच मानसी म्हणते की आकाश भाऊजी, आकाश भाऊजींचं काही झालंय का? तेव्हा मग लगेच ती म्हणते की हो, आपले आकाश आणि भूमी, आकाश आणि भूमी नाही राहिले असं म्हटल्यावर सगळे घाबरतात. तर इथे आकाश हा भूमीला बाहेर काढतो आणि म्हणतो की भूमी आपण वाचलो आहोत, देवी योगेश्वरीने वाचवलंय. तितक्यात समोरून आकाश बाबा असा आवाज येतो आणि रघु काका त्या दोघांना आता आवाज देतात. त्यांना पाहिल्यावर आकाश बघतच राहतो. आकाश आनंदाने आवाज देतो रघु काका, मात्र भूमी त्यांना काही ओळखत नाही. नंतर रघु काकाला पाहून आकाश खूपच आनंदित झालेला असतो. तो भूमीला घेऊन त्याच्याकडे जातो आणि तो म्हणतो की आकाश बाबा तुम्ही. तेव्हा मग आता ते दोघेही तिच्याकडेच बघत असतात. आकाश रघु काकाला विचारतो की काका तू इथे कसा काय? तितक्यात भूमीला चक्कर येते आणि ती बेशुद्ध पडून आकाशच्याच अंगावर जाते. तर आजी म्हणते की काय झालं रागिनी, खरं खरं सांग ना. तेव्हा आजी म्हणते की माझ्या जीवाला घोर लागला आहे गं, खरंच काही झालंय का? तेव्हा ती म्हणते की हो, आपले आकाश आणि भूमी जिथे गेले होते ना त्या हनीमूनमध्ये त्यांना काहीतरी वेगळेपण हवं होतं, म्हणूनच जवळच विलाच्या जवळ असलेल्या एका झोपडीमध्ये त्यांनी बुक केली होती आणि ती झोपडी त्यांना माहीत नसताना जळून गेली आणि जळून खाक झाली आणि आपले आकाशभूमी त्यात होते. हे ऐकल्यावर आजीला मात्र प्रचंड धक्का बसतो. आजी म्हणते की काय बोलतेस काय तू हे? तेव्हा ती म्हणते की हो गं. आता आजी आणि मानसी दोघीही रडण्यात बिझी असताना तिथे रागिनी मुद्दामच गालातल्या गालात मध्ये मध्ये खुश होऊन हसून घेत असते. तर पौर्णिमा आणि अभिजित दोघेजणही रडण्याचं नाटक करू लागतात. आता आजी म्हणते की नाही, असं होऊ शकत नाही, माझे आकाश आणि भूमी असे जाऊ शकत नाहीत, काही नाही झालं असणार त्यांना, असं म्हणून ती आता रडते आणि तिला सावरण्यासाठी रागिनी, अभिजित आणि पौर्णिमा येतात आणि म्हणतात की आजी अगं शांत हो, काही नाही होणार तिला. तेव्हा मात्र आजीला स्वतःवर कंट्रोल राहत नाही. आजी म्हणते की नाही, माझ्या आकाशभूमीला काहीच होणार नाही आणि आजीला आता चक्कर येते आणि ती तिथल्या तिथेच बेशुद्ध होते. नंतर आकाश हे डॉक्टरला विचारत असतात की डॉक्टर काय झालंय, भूमी ठीक आहे ना?
नाही म्हणजे काही सिरियस बर्न वगैरे नाही आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणते की नाही, शी is all right, होईल त्याबरोबर आणि त्या शुद्धीवर आल्यावर सगळं नीट होईल. तेव्हा मग आता नर्स म्हणते की तुम्ही जरा हलू नका ना प्लीज, जरा शांत व्हा, तुम्हाला पण काही इंजुरीज आहेत, त्यांना मी व्यवस्थित करते ना. आकाश म्हणतो की मला माझ्या वेदनांचं काहीच पडलेलं नाही, मी ठीक होईन, पण मला मात्र माझी भूमी नीट झालेली पाहिजे. डॉक्टर बायको आहे ती माझी, होईल ना ती व्यवस्थित? तेव्हा मग डॉक्टर म्हणते की हो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ते ठीक होतील आणि तुम्ही त्यांची मेडिकल हिस्ट्री सांगितली आहे म्हणूनच त्यांना शुद्धीवर आल्यावर काय होते काय नाही ते आपण बघू. तसंही आपण त्यांचे जे प्रथमोपचार आहेत ते तर केलेले आहेत. आणि मग आकाश विचारतो की त्यांच्या चेहऱ्यावर किंवा अंगावर कुठे डाग राहणार नाहीत ना? डॉक्टर म्हणते की डोंट वरी, ते सगळे मार्क्स निघून जातील. आणि नंतर रघुकाका येतात आणि आकाश बाबा असा आवाज देतात. त्याच वेळेला आकाश पटकन रघुकाकांना मिठी मारतो आणि आकाशला म्हणतो की प्लीज आकाश बाबा रडू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, मालकीनबाई पण ठीक होतील. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो रे रघुकाका, खरंच आज जर तू इथे नसतास ना तर आम्ही जिवंत राहू शकलो नसतो, तू वाचवलंस आम्हाला, तू आम्हाला जीवनदान दिलंयस. तेव्हा रघुकाका म्हणतात की मी कसा नसेन आकाश बाबा, मला देवी योगेश्वरीनेच पाठवले आहे असे समजा. मग आकाश म्हणतो की मला खरं खरं सांग रघु काका की तू तिथे कसा काय आलास? तर त्याने घोलपला रागिनी मॅडमशी बोलताना ऐकलेलं असतं. तिथे काका कामाला असतात आणि तिथे लक्ष ठेवत असताना त्यांचा कानावर बोलणं पडतं की आकाश आणि भूमी हे दोघे स्विमिंग पूलजवळ येताना काम करून टाकतो. तेव्हा लगेच रघु काका विचार करतात की आकाश आणि भूमी म्हणजे हे माझेच तर आकाश आणि भूमी नसतील ना. आकाश म्हणतो की काय झालंय रघु काका, कसला विचार करतोयस तू? तेव्हा आकाशला ते म्हणतात की बाबा ते सगळं जाऊ द्या, मला ना असं समजा की देवी योगेश्वरीनेच पाठवलेलं आहे आणि तुम्ही कसे आहात, मालकीनबाई कशा आहेत, सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा आता तितक्यातच भूमीला खोकला येतो. आकाशला काहीतरी ते सांगायला जातात, तितक्यात ती खोकलते. मग आकाश येऊन म्हणतो की भूमी तुम्ही आहे इथेच, अजिबात घाबरू नको, शांत हो. तिला पुन्हा झोप लागते. नंतर मग आता आकाशला रघु काका विचारतात की मला खरं खरं सांगा की तुम्ही कसे बरे झालात, मला जरा तुम्हाला डोळे भरून पाहू दे. तेव्हा आकाश म्हणतो की आमचा बोट ब्लास्ट झाला होता, आम्ही मोठ्या प्रकरणात अडकलो होतो, त्याच्या अगोदरचंही सगळं मला आठवते, मी तुम्हाला शोधत होतो तिकडे, पण तुम्ही काही मला सापडले नाही. तेव्हा रघु काका म्हणतात की खरंच खूप बरं वाटलं हे सगळं पाहून. तेव्हा आकाश म्हणतो की त्या सगळ्या प्रकरणात माझं तर सगळं ठीक झालं, मी व्यवस्थित झालो, बरा झालो, पण मात्र भूमी भूमीची स्मृती गेली. हे ऐकल्यानंतर रघु काकांना धक्का बसतो. ते म्हणतात की काय, आपल्या मालकीनबाईंची स्मृती गेली? तेव्हा आकाश म्हणतो की हो, तिच्या मेंदूवर परिणाम झाला होता, ती सगळं विसरली होती, आमचं लग्न, आमची आजूबाजूची माणसं, ती सगळं विसरली, तिला फक्त तिचं कुटुंब आणि ती आणि तिचं कामच आठवत होतं, बाकी ती सगळं लग्नानंतरचं विसरून गेली होती, मलाही विसरली होती आणि म्हणूनच तिला हे सगळं पुन्हा आम्ही क्रिएट करून नव्याने निर्माण केलं आहे सगळं, आणि म्हणूनच या सगळ्याचं तिला त्रास होऊ नये हे बघत असतो, आणि जर ह्यांना त्रास दिला तर त्या काहीतरी सिरियस होऊ शकतं, म्हणूनच काही सांगत नाही. तेव्हा रघु काका विचार करतात की याचा अर्थ मालकीनबाईंना रागिनी मॅडमबद्दल काहीच आठवत नसणार, मग जर मी यांना सांगितलं आणि मग सांगायला काहीच अर्थ राहणार नाही.
सगळं चुकीचं ठरेल, म्हणूनच आता मला आकाशबाबांना काहीच सांगता कामा नये असं ते मनातच म्हणत असतात. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की रघु काका काय झालं, तू कसला विचार करतोयस? तेव्हा रघु काका म्हणतात की मालकीन काय बाई, त्यांना व्यवस्थित झालं पाहिजे बस, बाकी काही नाही, त्यांना नीट वाटू दे एवढीच देवाकडे प्रार्थना करतो. तेव्हा आकाश म्हणतो की हो, काहीच काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल आणि भूमीलाही लवकरच शुद्ध येईल, घरीही सगळेजण वाट पाहत असतील. तेव्हा आकाशला रघु काका म्हणतात की आकाश बाबा, मालकीनबाई तुम्ही चिंता करू नका, त्या नक्कीच ठीक होतील आणि त्यांना सगळं आठवेल देखील. तेव्हा आकाश म्हणतो की बरं रघु काका लक्षात ठेव, जर भूमी शुद्धीवर आली आणि जर तू बोलायला गेलास तर तिला मागचं काही सांगू नको, सांभाळून हा. तेव्हा मग तो हो असं म्हणतो. नंतर आजी आता रडत असते. अभिजित म्हणतो की काय हे आजी, अगं किती ब्लड प्रेशर लो झालं आहे तुझं, इतकं नको त्रास करून घेऊ. रागिनी म्हणते की आई अगं स्वतःला प्लीज जप, असं त्रास करून घेऊ नको, जे झालंय ते झालंय, आता आपण या सगळ्याला काय करू शकतो, आपले आकाश आणि भूमी आपल्यामध्ये नाही राहिले हेच सत्य आहे. आणि मग आता रागिनी म्हणते की अगं मानसी तुझ्या घरी कळायला हवं ना गं, हे सगळं झालंय ते आईबाबांना कळवलं पाहिजे, कळव ना. अभिजित म्हणतो की थांब मानसी मी कळवतो, थांब तू, असं म्हणून तो आता फोन करायला लागतो. तितक्यातच आता इथे रागिनी म्हणते की काय करायचं, देवी योगेश्वरीने हे काय करून ठेवलं, आपल्या घराची पूर्ण ललयाच गेली आहे, काय करू काहीच कळत नाही, आपले आकाशभूमी असे कसे सोडून गेले आपल्याला, त्या आगीत त्यांची राख झाली असेल, काय करायचं ना मला काहीच कळत नाही, हे सगळं कोणी केलं असेल आणि काय झालं असेल ना खरंच आता, असं म्हणून ती आजीला त्या जळत्या झोपडीचा फोटो देखील दाखवून मोठी झालेली असते. म्हणूनच आता आजीला खूपच त्रास होत असतो आणि आजी त्यावेळेला गप्पच असते. मानसी रडत असते. मानसी म्हणते की ताई भाऊजी काय झालं हे, तुम्ही कसं सोडून गेलात आम्हाला? तेव्हा अभिजित म्हणतो की आई आजी मानसी सगळेजण शांत व्हा, खरं तर ही सगळी देवाचीच इच्छा आहे, देवी योगेश्वरीनेच काहीतरी विचार केला या बाबतीत, असं ते दोघेही म्हणत असतात. आणि मात्र मुद्दामच हे सगळं होत असताना रागिनी हसण्याचं नाटक करत असते, तरी ते पौर्णिमा ही मुद्दामच डोळे पुसत असते. तितक्यात आता मानसीचा फोन वाजतो. मानसी म्हणते की अननोन नंबरवरून फोन आहे. ती फोन उचलते तेव्हा आकाश असतो. आकाश म्हणतो की हॅलो मानसी. तेव्हा ती म्हणते की आकाश भाऊजी तुम्ही. आता हे ऐकल्यावर मात्र रागिनीचा चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आता आकाशचा फोन आलाय म्हटल्यावर तिचा चेहराच बदलतो. तेव्हा आजी म्हणते की काय, माझ्या आकाशचा फोन आला, माझ्या आकाशचा फोन आला, असं म्हणून ती ओरडू लागते. आणि अभिजित, पौर्णिमा आणि रागिनी तिघांचेही चांगलेच धाबे दणाणतात. आकाश म्हणतो की शांत हो बरं मानसी, एक काम कर, तू फोन स्पीकरवर टाक, मी बोलतो आजीशी, सगळ्यांशी बोलतो. तेव्हा मग फोन स्पीकरवर टाकतो आणि आकाश म्हणतो की काळजी करू नका, मी आणि भूमी सुखरूप आहोत, आम्हाला सिरियस काही झालेले नाही, थोडीशी इंजुरी आहे आणि भूमीला बेशुद्ध झाली आहे, भूमीला अजून शुद्ध आलेली नाही, पण ती ठीक आहे. तेव्हा आजी म्हणते की आकाश बाळा, तुझा आवाज ऐकला आणि साक्षात देवाचा आवाज ऐकला असं झालं रे मला. खरंच आम्हाला खूप काही काही चुकीचं ऐकायला मिळत होतं आणि आमचा जीव अगदी भांड्यात पडला आहे तुझा फोन आल्याबरोबर. तेव्हा आकाश म्हणतो की आजी, म्हणूनच तर मी तुम्हाला फोन केला ना, मला माहिती आहे तू रागिनी आत्या टेन्शन करत बसाल आणि म्हणूनच तुम्ही दोघी अजिबात काळजी करू नका, मला ठीक वाटतंय.
पण हा भूमीला थोडीशी चक्कर आली आहे, थोडंसं भाजलं आहे आम्हा दोघांनाही, पण ठीक आहे, किरकोळ आहे. भूमी अजून शुद्धीवर आली नाही आणि तसंही उद्या आम्ही निघूच, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हां आजी, तू अजिबात घाबरू नकोस, आम्ही येतोच उद्या, असं म्हणून आता आजी म्हणते की हो रे बाळांनो, काळजी घ्या, माझ्या भूमीची पुण्याई खूप मोठी आहे म्हणून तुम्हाला काहीही होणार नाही. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेव की आता व्यवस्थित या येताना, आणि हो भूमीची माझ्या काळजी घे रे, माझ्या पोरीची काळजी घे, असं आजी आकाशला म्हणू लागते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो आजी, इकडे आमच्या दोघांच्याही फोनला रेंज नाही, पण म्हणून मी डॉक्टरच्या फोनवरून फोन केला आहे. बरं, मी मध्ये मध्ये तुम्हाला कळवतच राहीन, बाकी काहीही काळजी करू नका, भूमी पण आउट ऑफ डेंजर आहे, अजिबात घाबरू नका, आम्ही आहोत दोघे व्यवस्थित, तुझे आशीर्वाद आहेत ना आमच्या मागे, म्हणून आम्ही नीट आहोत. तेव्हा आजी म्हणते की हो रे बाळांनो, मी आशीर्वाद देऊनच आहे तुम्हाला, ठीक आहे चालेल, चला आपण आता फोन ठेवूया. आणि असं म्हणून आकाश फोन ठेवतो. मात्र अभिजित, पौर्णिमा आणि रागिनी तिघेजणही त्यांच्याकडे बघत असतात. आता मानसी आणि आजी एकमेकांना मिठी मारून रडत असतात आणि खुश झालेले असतात. तर इथे उलटं झालेलं असतं ते रागिनीच्या बाबतीत. आता रागिनी मनोमन रडत असते आणि आजी आता देवीपुढे जाऊन म्हणते की देवी योगेश्वरी, माझी भक्ती फळाला आणलीस ग, माझ्या लेकरांना काही होऊ दिलं नाहीस तू, शेवटी तू दाखवूनच दिलंस की तू आमच्याबरोबर आहे, तू माझ्या मुलांना काहीही होऊ देणार नाहीस, असं म्हणून ती आता देवीकडे हात जोडत असते आणि म्हणते की माझ्या मुलांवर तुझी अशीच कृपादृष्टी कायम ठेव देवी, असं म्हणत असते. तितक्या तिथे रागिनी आता चिडून चिडून तिच्याकडे मागून मागून बघत असते आणि देवी योगेश्वरीने त्यांचाच प्लॅन आता फ्लॉप केलेला असतो. मानसी देखील आता हसतच देवी योगेश्वरीकडे हात जोडून म्हणते की माझ्या भाऊजींना आणि ताईंना अगदी सुखरूप ठेव. आणि रागिनी मात्र चेहरा मुरडते आणि ती मुद्दामच खोटं खोटं हात जोडल्याचं नाटक करू लागते. आणि या सगळ्यामुळे आता रागिनी आणि पौर्णिमा या प पुन्हा यांचा प्लॅन फसतो आणि पुन्हा त्या तोंडावर पडलेल्या असतात. तर आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमीला शुद्ध आलेली असते तेव्हा रघुकाका म्हणतात की मालकीनबाई तुम्ही काळजी करू नका, हा सगळं व्यवस्थित होईल, तुम्ही लवकर बऱ्या व्हाल, असं ते म्हणत असतात. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की मालकीनबाई मालकीनबाई असं तुम्ही का म्हणालात आणि हा शब्द मी अगोदर ऐकला आहे ना असं वाटतंय मला. तेव्हा आकाश बघतच राहतो. नंतर अभिजित आता काहीतरी बोलतो आणि त्याने रागिनीला खूपच जास्त राग आलेला असतो. तर भूमी म्हणते की आकाश, मला असं वाटतंय की झोपडी कोणीतरी जाळण्याचा प्रयत्न केला, कारण जर झोपडी जळाली असती चुकूनच तर मग एकाच बाजूने वगैरे जळाली असती. झोपडी अशी कोणीतरी आग लावल्यासारखी चारी बाजूने जळायला लागली होती. याचा अर्थ असाच ना की कोणीतरी मुद्दाम आपल्या झोपडीला आग लावली, आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला. आकाश म्हणतो की हो भूमी, तुझं करेक्ट आहे, आपण हे सगळं शोध घेऊया आणि आपण त्या माणसाला सोडायचं नाही, असं म्हटल्यावर आता भूमी गप्प होते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.